नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा एक वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे, थेट मुलाखतीद्वारे रायगड जिल्ह्याकरता राष्ट्रीय आरोग्य अभियान N H M national health मिशनतर्फे जाहिरात आहे. तर कोणतं पद आहे ते पाहण्या अगोदर मित्रांनो, आपण रोज किमान दोन व्हिडिओज जॉब संदर्भामधले, नोकरी जाहिराती संदर्भामधले आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित करत असतो. तर ते सुद्धा व्हिडिओ वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडीत असतात, ज्याच्यामध्ये पोलीस भरती, M P S C, U P S C, banking job तसेच वेगवेगळ्या महानगरपालिका या संदर्भामध्ये सुद्धा आपण या जाहिराती टाकत असतो. तर आपला चॅनल अजून कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर बघूया आपला कोणतं पद आहे त्याच्यामध्ये ही जागा आहे. तर वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पदाच्या अडतीस जागा आहेत. सॅलरी जी आहे ती साठ हजार रुपये सॅलरी आहे. तर याकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते बघा. वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पदाकरता मेडिकल ऑफिसर म्हणून M B B S with valid M M C registration पाहिजे. वयाची मर्यादा, उच्चतम वयोमर्यादा याकरता बघा सत्तर वर्ष त्यांनी सांगितलेली आहे. याशिवाय या पदाला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागेल. सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूद्वारे होईल. त्याच्यामध्ये काही अटी शर्ती सुद्धा दिलेली आहेत. तर याच्यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असणाऱ्या संबंधित अनुभवाचाच विचार निवड प्रक्रियेत केला जाईल. ज्या पदाकरता अर्ज केला आहे त्याच पदाचा असलेला अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. तसेच वरील पद ही कंत्राटी स्वरूपाची व एकत्रित मानधन तत्वावरती भरण्यात येणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा एकोणतीस सहा दोन हजार सव्वीस पर्यंतच्या कालावधीकरता भरण्यात येणार आहेत असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तेवीस सात दोन हजार बावीसच्या पत्रानुसार दोन पेक्षा अधिक हयात मुले असणाऱ्या उमेदवारांचे अर्ज पात्र केले जाणार नाहीयेत. सोबत जोडण्यात आलेल्या नमुना भरून अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. मुलाखतीचा पत्ता जो आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, रूम नंबर दोनशे चौदा, जिल्हा रुग्णालय, अलिबाग. मुलाखतीची तारीख दर महिन्याच्या पाच व वीस तारखेला यांनी सांगितलेलं आहे. आणि ऑफिशियल वेबसाईट या संदर्भातली W W W dot Z P Raigad dot G O V dot in he official website आहे, याच्यावरती ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.